राज्यातील वादळी पावसाचे वातावरण कायम आहे. मागील 3 दिवसांपासून काही ठिकाणी पडणाऱ्या पावसामुळे उन्हाचा चटका कमी झालेला दिसत आहे. हवामान विभागाने राज्यातील काही ठिकाणी पुढील 5 दिवस वादळी पावसाचा इशारा दिला आहे. राज्यात मागील 3 दिवसांपासून विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात वादळी पाऊस काही ठिकाणी हजेरी लावत आहे. त्यामुळे उन्हाळी पिकांसह फळपिकांचं नुकसान होत आहे. आंब्याचं मोठं नुकसान होत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. शेड नेटसह सोलार पॅनेल आणि घरांचं नुकसान होत आहे. खानदेशात केळी आणि पपई, मराठवाड्यात मोसंबी, केशर आंब्याचे नुकसान होत आहे. पश्चिम मध्य प्रदेश आणि परिसरावर समुद्रसपाटीपासून 1.5 ते 7.6 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे आणि त्यापासून उत्तर महाराष्ट्र, कोकण ते अरबी समुद्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हवामान विभागाने पुढील 4 दिवस विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या कडकडाटासह वादळी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. पुढील 4 दिवस काही ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, धाराशिव, नांदेड आणि लातूर जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि अहिल्यानगर तसेच नाशिक जिल्ह्यात पावसाला पोषक वातावरण आहे. या जिल्ह्यांमध्ये पुढील 4 दिवस काही ठिकाणी वादळी पाऊस पडण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. खानदेशातील जळगाव, नंदुरबार आणि धुळे जिल्ह्यात वादळी पावसाचं पोषक हवामान आहे. तर कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई, पालघर आणि ठाणे जिल्ह्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे.